नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात. आज मी आलेली आहे चांदूर रेल्वे या ठिकाणी. तर आज आपण एक विशेष मुलाखत घेण्यासाठी निलेश भाऊ विश्वकर्मा यांच्याकडे आलेलो आहोत. तर आज आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी आज कशी वाटचाल करून आज ते कसे समोर आलेले आहे. एम बी न्यूज मध्ये सर तुमचं स्वागत आहे.
Thank you. M B न्यूजच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार.
नमस्कार सर. आज सगळ्यात पहिले सर तुमचा परिचय देऊन मला तुमच्या वाटचाली आजपर्यंत तुम्ही कशा केल्या त्याच्याबद्दल सांगाल.
परिचय मला वाटतं की एक खेळाडू म्हणून माझा परिचय परिसर सर्वांना आहे आणि सातत्यानं क्रीडा क्षेत्रातूनच मी माझे सवंगडी यांच्या सोबतीला घेऊन आज महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. तर निश्चितच खेळाडू म्हणून हा माझा एक परिचय नेहमी राहिलेला आहे.
अच्छा, मुळातच सर तुम्हाला ही जी खेळायची आवड होती, घरातलं जे वातावरण होतं तुमचं आधीपासूनच पॉलिटिक्सवालं होतं, त्याच्यातूनच तुम्हाला काही असं शिकायला मिळालं का?
नाही, माझे घरात आजोबा हे दुसऱ्या महायुद्धात होते. वडील शेती आणि आमच्या इथे शुगर फॅक्टरी, त्या ऊसाचं त्यांना फार आवड होती, त्यांचाच वेळ त्यांचा गेला. माझ्या पिढीतला मी पहिलाच राजकारणी आहे आणि मी महाविद्यालय जीवनातून राजकारणाला सुरुवात केली. चांदूरला इथे बी ए बी कॉम आणि कॉमर्सचं कॉलेज आहे, अशोक महाविद्यालय, तिथं मी छात्रसंघाची निवडणूक जिंकलो. आणि कबड्डी हा माझा मला त्याला जसं म्हणतो ना आपण वारसात मिळालेला आहे. माझे बाबा कबड्डीचे मोठे प्लेअर होते, काका माझे कबड्डीचे मोठे प्लेअर होते आणि तो वारसा मी पुढे चालवला.
अच्छा, आता सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका खूप जोरावर आलेल्या बघायला मिळाल्या. याच्यामध्ये सर तुमच्या मिसेस पण उभ्या आहेत, त्यांना कुठल्या पक्षाकडून तिकीट मिळालेली आहे?
संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात. या विशेष करून AMRAVATI जिल्ह्यात तेरा नगरपालिका आहे. तेरा नगरपालिकापैकी माझ्या मतदारसंघात तीन नगरपालिका, दोन नगरपालिका नगरपंचायत म्हणजे नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे आणि चांदूर रेल्वे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात हा ज्या निवडणुका आहेत त्या जवळपास आठ नऊ वर्षानंतर होत आहेत आणि प्रथम म्हणून लोकांमध्ये उत्साह आहे. सातत्यानं लोकांचे प्रश्न आहेत तसे प्रलंबित पडलेले आहेत, म्हणून आपल्याला जो उत्साह दिसतो आहे तो निवडणुकीच्या माध्यमातून आहे.
याच्या आधी तुम्ही पण निवडणुकीला उभे होते, तुमचा पराभव झालेला होता, तर त्या पराभवाच्या मागचं काही कारण मिळालं का की का असं झालेलं असेल?
मूळतः याच्यात दोन गोष्टी आहेत.
मी पहिली विधानसभा जेव्हा लढलो त्या मोठ्या प्रमाणात मतदान मला झालं. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यात जे वातावरण उभं केलं ते भाजपनी असं उभं केलं की बुवा आम्हाला जिंकण्यासाठी हिंदू मुस्लिम आणि त्यानंतर बाकीचा जो त्यांचा खेळ होता तो आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि काँग्रेसची भूमिका अशी होती की अगर तुम्ही भाजपला वोट देत आहेत किंवा वंचितला वोट देत आहेत तर ते भाजपला जात आहेत, कारण भाजपचा उमेदवार निवडून होतो. म्हणून दोन्ही ठिकाणी म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी हा समज निर्माण केला की जर तुम्ही निलेश विश्वकर्मा मतदान करतायत तर, आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी असं मेसेज दिला की बुवा तुम्ही यांना मतदान कराल तर पुन्हा ते निवडून येतील. म्हणजे हे सातत्यानं त्यांनी ती खेळी, त्यात ते सक्सेस झाले. आणि शेवटी भोळी बाबळी जनता त्यांना असं वाटलं, त्यात लाडली बहिणीचा एक इफेक्ट जो सर्वांच्या थेट खात्यात पैसे दिले.
बघा.
आजच निवडणूक बिहारची झाली, दहा हजार रुपये सरसकट महिलाच्या घरी तिच्या अकाउंटला दिले गेले. तर जवळपास एका घरात तीन महिला, चार महिला, पाच महिला असतात, तर म्हणजे ती मोठ्या प्रमाणात ब्राईबच आहे असं म्हणता येईल.
येस.
त्याला नाव भले दिलं असेल, हा फटका संपूर्ण महाराष्ट्र सर्वांना पडला.
अच्छा. आणि सर, तुमचं जे आहे निवडणुकीमध्ये आता, तर स्वबळावर तुम्ही लढणार का समोर की काही सपोर्टेड पर्सन?
महाराष्ट्रात आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका पहिल्या दिवशीच जाहीर केली की सर्व अधिकार तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्षांनी दिलेले आहेत. त्यांना त्या जिल्ह्याचं समीकरण कसं करता येईल, त्या तालुक्यात कसे निवडून येता येईल, कसं सन्मानजनक वंचितला हे मिळेल, तशा पद्धतीच्या सर्व ठिकाणी अलायन्स हे करण्यात आलेलं आहे आणि तो अलायन्सचा फायदा निश्चितच कार्यकर्त्यांच्या निवडणुकीवर होईल.
जसं सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्षाशिवाय तुम्हाला वाटलं का की कुठली गोष्ट शक्य आहे म्हणून?
नाही, कारण काय, तथाकथित जी घरं या महाराष्ट्रात राजकारणात आहेत त्याच्या व्यतिरिक्त कोणीच या राजकारणात आलेलं नाही. आणि संघर्ष हा तिथूनच सुरू होतो, गावापासून सुरू होतो, तालुक्यावर, तालुक्या जिल्ह्यापासून. आणि निश्चितच हा संघर्ष फार मोठ्या प्रमाणात असतो आणि तो सर्वालाच करावा लागतो. आणि ही व्यवस्था अशी आहे की या व्यवस्थेत तुम्हाला संघर्ष केल्याशिवाय काही मिळणार नाही.
संघर्ष केल्याशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही हे पण बघायला भेटते. आणि सगळ्यात पहिले सर, तुम्हाला निवडणुकीच्या वाटचालीकडे आमच्या एम बी न्यूज कडून सर हार्दिक शुभकामनाएं. आम्हाला असं ऐकायला मिळालेलं आहे, नगर परि परिषदमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रियंका मॅम उभ्या आहेत, तर त्यांचं कसं काय वाटचाली राहील? जे तुमच्यावर आलेला होता प्रसंग तसा त्यांच्यावर नाही आलेला पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय सपोर्ट करणार त्यांना?
निवडणूक जेव्हा जाहीर झाली तेव्हा या शहराचं निवडणूक ही ओपन महिला आलेलं आहे आणि प्रियंका ह्या स्वतः गोल्ड मेडलिस्ट आहे, मॅथमॅटिक्समध्ये शिक्षण झालं आहे. त्यावेळेस बिट्स पिलानी त्यांचं सिलेक्शन झालं होतं. त्यानंतर माझ्याशी विवाह झाला, त्या इथं आल्या. इथं आल्यावर त्या त्यांनी सर्वात पहिले कोचिंग सुरू केलं. कोचिंगनंतर त्यांनी महाविद्यालयाला सुरुवात केली. महाविद्यालय कोणते? जे वाणिज्यिक आहे, नर्सिंगचे कोर्स असतील, त्यात जी एन एम आहे, बी एस सी नर्सिंग आहे, पी बी बी एस सी आहे, हे तिन्ही नर्सिंग कोर्स. आणि पहिला आताच महाविद्यालय आलेलं आहे फिजिओथेरपीचं आणि एक पाचवं महाविद्यालय एक दोन दिवसात त्याची ऑर्डर येणार आहे. ही सर्व शिक्षणाचं जाळं तिने उभं केलं आणि त्यासोबतच तिचं विजन होतं की या चांदूर शहरात जे हे शहर आहे हे फार सुंदर आणि ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहराचं नेतृत्व करण्याचं भाग्य सर्वांना मिळत नाही. आणि माझ्या वेळेस जी निवडणूक मी लढलो, माझ्या सवंगड्यासोबतच मी लढलो, ही निवडणूक पण तशी होईल. आणि ज्या सातत्यानं मागील दहा वर्षात ऱ्हास या शहराचा झालेला आहे तो तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्ही जर चांदूर शहरात फिर फिरले तर तुमच्या लक्षात येईल, एक निरागसता, एक फारच निगेटिव्ह वातावरण शहरात उभं केलं ताकी लोक इथं राहू नये, इथे तरुण बाहेर गेले पाहिजे. तुम्ही जर बसस्टँडपासून निघालात तर इथपर्यंत तुम्हाला घाणीचं साम्राज्य मिळेल. झाड्या एवढ्या वाढलेल्या आहेत, सत्ता भाजपची वरतून खालती होती, अधिकारी त्यांचे आहेत, तुम्हाला ते पण दिसत नाही, गड्डे दिसत नाही, वीज व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, आरोग्याची व्यवस्था नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्रात फार महत्त्वाची गरज आहे, कारण जो बेस आपला आहे तो प्रायमरी शाळा आहे आणि प्रायमरी शिक्षण हे सर्व नगर परिषद देते. त्या गोष्टीवर मूळ गोष्टीवर काम करायचं आहे. निश्चितच प्रियंका त्यात काम करण्यात त्याचं ज्या पद्धतीचं सर्व गोष्टी मग घरापासून तो बाहेरपर्यंत सर्वकडे लक्ष असतं, त्या हिशोबाने ते नगरपालिका फार चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमची सर्व टीम त्यांच्यासोबत आहे. निश्चितच या नगरपालिकेत प्रियंकाला यश प्राप्त होईल.
एकीकडे सर काँग्रेस पक्ष आहे, एकीकडे भाजप आहे आणि तुमचा पक्ष आहे वंचित आघाडी, तर याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
तुम्हाला सांगू इच्छितो की सातत्यानं आम्ही काम करणारे लोक आहोत. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि या निवडणुकीत जसं जसं अलायन्स होईल, ज्या ज्या लोक मागच्या वेळेस लढले त्या सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आमची मानसिकता आहे. आणि राहिला काँग्रेस, तर सातत्यानं काँग्रेस सांगते की वंचित बी टीम आहे, वंचित बी टीम आहे, आमच्यासोबत आलं तर आम्ही भाजपचा पराभव करू. मग आम्ही संधी देतो ना. पण धामणगाव नगरपालिका आहे, तिथे भाजपची बहीणच लढतायत आमदारांची, एका आमची आमदार मुलगी आहे, तिथं जर पराभव करायचा तर वंचितला सोबत घ्या. नांदगाव खंडेश्वर आहे, जिल्ह्यात अनेक ठिकाणी आहे. मग तुम्ही तेरा नगरपालिकेत एकही काँग्रेस काँग्रेसने आमच्यासोबत एक पाऊल पुढे अलायन्स केलं पाहिजे किंवा का हरकत नाही बा, चांदूर नगरपालिका वंचित लढल, दोन ते लढतील, तेरापैकी ते लढतील. हे लोकांना आता माहीत पडलं पाहिजे की बा दाखवण्याचे बघण्याचे दात वेगवेगळे आहेत. सातत्यानं ओरड करायची. आता लोक म्हणतील बाबा वंचितचा उमेदवार कधीच नसतो. आता इथं आमच्या ज्या जैन क्रीडा मंडळी सातत्यानं काम करत आला आहे, तेवढं मोठं काम, तेवढी मोठी टीम, याच्यापेक्षा अजून कोणता उमेदवार त्यांना चांगला पाहिजे होता मला वाटत नाही. आणि त्यात महिला रिझर्वेशन असं नाही की बाबा कोणी पुरुष जिंकला तो आमदारची लढाई लढेल, तर निश्चितच ही आता त्यांची वेळ आहे, ते आपण सर्वांच्या समोर माहीत पडेल.
आणि आम्हाला असं बघायला मिळालं सर की तुमचं जे काम करण्याचं टेक्निक आहे ते खूप छान आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त युवांना कसं काय प्रोत्साहित करून राहिलेले?
माझा आधीपासूनच मन, मेंदू आणि मनगट हे बळकट व्हावं आणि तरुणांच्या क्रीडा क्षेत्रात मी आधीपासून भर घेतला प्रसारासाठी. मग मोठे मोठे सामने या शहरात झालेले आहेत आणि इथचा तरुण हा व्यसनाधीन होतो आहे हा प्रत्येक राज्यकर्ता सांगतो की आजचा तरुण पानठेल्यावर आहे, आजचा तरुण बारवर आहे, पण त्या तरुणाला पर्यायी व्यवस्था केली नाही. ती राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. राज्यकर्त्यांची नुसती हीच जबाबदारी नाही रोड रस्त्या नाल्या बांधायचे, त्यांची काम असतं की एक नवीन पिढी सुद्धा आपल्याला घडवायची आहे आणि ही पिढी घडवत असताना त्याचा सर्वांगीण विकास महत्वाचा आहे. त्याला तशी साधनं आजही आज तो रटाळ राजकारणी पद्धत गेलेली आहे. आजचा हा तरुण फार होतकरू आहे, त्याच्या मनगटात त्याच्या बोटात एवढी मोठी शक्ती दिलेली आहे की हा जो मोबाईल आहे यात त्याचं वर्ल्डची टेक्नॉलॉजी आहे, मग त्याचा फायदा त्याच्या जीवनात, त्याच्या कुटुंबात, त्याच्या गावात, शहरात कसा करून घेता येईल, त्याला वेळीच कोणते साधनं उपलब्ध करून देता येईल, लोन करून देता येईल का, त्याला मार्गदर्शन योग्य केलं, त्याची जी क्रयशक्ती आहे ती कशी वाढवता येईल, याच्यावर जर भर दिला तर हा तरुण खऱ्या अर्थानं गावाचाच नाही, शहराचाच नाही, तर देशाचा, राज्याचा भला करू शकतो. म्हणून त्याच्यावर आमचा भर राहिलेला आहे.
आणि सर, प्रियंका मॅम जर निवडून आल्यात तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही कुठला विकास करणार?
तर ते उमेदवार स्वतःच सांगतील, मी माझ्या पॅनलवर ते आहेत, तर निश्चितच त्यांच्यापासून आम्ही हे करून घेऊ की भ्रष्टाचार मुक्त शासन असलं पाहिजे. लोकांना नगरपालिका ही सेवा आहे, तर त्याच्यात ब्रीदमध्ये नगरसेवक तर हा सेवा झाली पाहिजे. मग लोकांचं छोटे छोटे कागद आहेत, दाखले आहेत, सर भेटले पाहिजे. टॅक्सचा मोठ्या प्रमाणात म्हणजे जे आधी अधिकारी होऊन गेले त्यांनी चेक केलं नाही, कोणी येतोय कॉम्प्युटर लावतोय, तुमच्याकडे एवढे पैसे आहेत, त्याच्यात दोन टक्के सरसकट व्याज लावून दिला. म्हणजे सामान्य माणूस या शहरात राहण्यासाठी आलेला आहे आणि त्याला जर विजेचं बिल, याचं बिल, टॅक्सचं बिल, टॅक्सवाल्यावर त्याचं भंबार उडून जाते. आणि या गोष्टीवर अंकुश असणं महत्वाचं आहे. आज मी नगरपालिका बिल्डिंग बघितली, नऊ वर्षानंतर मी गेलो होतो तिथं, अक्षरशः म्हणजे आधी नगरपालिका क्षेत्रात गधेघाट राहायचे, कोंडवाडे म्हणतात त्याला, तशा पद्धतीचं वातावरण तिथं केलेलं आहे. हीच निरागसता दूर करायची आहे. या शहराचं ऐतिहासिक वैभव राहिलेलं आहे.
या ऐतिहासिक वैभव, गत वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी माझी राहील. या आणि त्यांच्या संकल्पना आहेत, त्यांची संपूर्ण टीम मिळून जाईल. तर ते निश्चितच विजनरी लोक आहेत. आता जे आम्ही उमेदवार देतोय चांदूरला, त्यात एम ई मुलं आहेत, म्हणजे ज्यांनी स्कॉलर पॅनल आपण देतो आहे, जे करून आणि कोणी त्यातला ठेकेदार नाही की बा जनरली झालं आहे की राज्यकर्त्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे, समाजाचा सुद्धा. तो आला म्हणजे ठेकेदारी करत, मलिदा घेईल, घरी जाईल. म्हणजे ज्या एखाद्या कर्मचारी पाच पन्नास हजार रुपये पगार असते, तो रिटायर झाला तरी शंभर कोटीवर संपत्ती दिसते. हा जो तफावत आहे, तरुणाचा जो रोष आहे, हा दूर करण्याचं काम आपण निश्चित करू.
निश्चितच झालाच पाहिजे सर. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुमची खूप मोठी चाहूल आहे, त्याच्यावर तुम्ही काय करणार आहे?
मी जेव्हा संपूर्ण देशात विदेशात फिरलो, एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की जेव्हापर्यंत आपले मुलं किंवा मुली या वाणिज्यिक शिक्षणाकडे वळणार नाही आणि त्या जर तिकडे वळल्या तर निश्चितच त्या पूर्ण घर पुढे नेतात. आज जवळपास साडेतीनशे मुली मुलं संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे शिकायला येत आहेत चांदूरला. एक मोठी आर्थिक भर या शहरात पडते. त्यासोबतच वाणिज्यिक कोर्स आपण जर शिक्षणाचं बघितलं तर मग बेसिक जे एज्युकेशन आपण देतो आहे, B S C nursing, G N M आणि पी बी एस सी, त्यांना एक फॉरेन लँग्वेज आपण शिकवतो, फ्रेंच आणि जर्मन, ज्याच्यामुळं काय होईल की ते वर्ल्डमध्ये जाऊन सुद्धा सेवा देऊ शकते. तिच्यात जर टॅलेंट असेल तर ते महाराष्ट्र राज्यात, केंद्र सरकारमध्ये किंवा मग वर्ल्डमध्ये जाऊ शकते. कोविडनंतर एक मोठी संधी या क्षेत्रात उभी झालेली आहे, ते आपण उभं केलं. जवळपास पुढच्या काळात माझं क्रीडाचं एक विश्वविद्यालय म्हणजे विद्यापीठ त्याला म्हणता येईल, युनिव्हर्सिटी इथं स्थापन करायची आहे. त्याची जागा आमची शिवाजीनगर इथे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाचे नगर आहे आणि तिथे एक मोठं क्रीडाचं विश्वविद्यालय बांधायचं आहे, जिथे प्रत्येक खेळाचं खेळाडू इथे तयार होईल. आणि शिक्षण क्षेत्रात जवळपास मग ते ॲग्रिकल्चर असेल, बी फार्मा, डी फार्मा, जे काही टेक्निकल कोर्स आहे जे इथून औरंगाबाद, पुणे मोठ्या मोठ्या शहरात जाऊन शिकावं लागतं. आणि त्याच्यासाठी माझ्या इथचा जो शेतकरी आहे, माझ्या इथचा जो, कारण प्रत्येक आईवडिलांना स्वप्न माझा मुलगा शिकला पाहिजे, मग शिकल कुठं? शिक्षण संस्था आपल्याकडे नाहीत, त्या आहेत पश्चिम महाराष्ट्रात. मग त्याच्या जाण्यासाठी कर्ज काढणे, शेती विकणे, गहाण ठेवणे आणि मुलाला शिकवणे. आणि मग ती नेहमी तिच्या धगधग असते आईच्या मनात, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, ॲक्सिडेंट होईल का, मुलीचं काही बरं वाईट होईल का. आणि समाजाचं वातावरण जमून आपण निश्चय केला की तालुक्याच्या ठिकाणी हे संस्थान उभे करायचे, जेणेकरून माझा ज्या बहिणी आहेत, माझे जे भावंड आहेत, त्यांचे मुलं मुली इथं घरच्या भाकरीवर हे शिक्षण घेतील आणि जगाच्या नकाशात कुठे ते काम करू शकतात.
सध्या वातावरण आहे निवडणुकीचं, नगरपंचायत आणि नगर परिषदचं, तर याची सगळी धुरा तुमच्यावर आहे, तर काय आहे तुमचं मत?
कसं असतं की राज्याचा अध्यक्ष म्हणून ज्या जबाबदारी माझ्या आहेत त्या मी पूर्ण करतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत आणि अनेक जाणते नेते पक्षात आहेत. तर त्यांच्या सर्वांचं टीमवर्क आणि आमच्याकडे जेवढा युवा कार्यकर्ता आहे तो कोणाकडेच नाही. आणि युवानं जर ठरवलं तर तो वायूसारखं हे मतदान आपल्या पक्षाच्या पदरात पाडेल आणि महाराष्ट्रात आमचे नगरसेवक जास्त येतील, आमची जिल्हा परिषद जास्त येतील, जेणेकरून थेट जनतेला मदत करण्याची आमची भूमिका राहिलेली आहे. कोणती घटना असू द्या, थेट आमचा कार्यकर्ता सर्वात पहिले पोहोचतो आहे. तर या गोष्टी आहेत जेणेकरून या नगर परिषदामध्ये चांगला रिझल्ट आम्हाला अपेक्षित आहे, तो निश्चित येईल.
अशाच निवडणुकीच्या संदर्भामध्ये बातम्या बघण्यासाठी तुम्ही एम बी न्यूजला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. मी माधुरी थोरात.